नमस्कार, माझ्या चॅनलला तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ताटाभोवतीची नवीन प्रकारची महिरप बनवणार आहे. तर ती महिरप बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. पांढरे मोती, रंगीत मोती, 2 कलरचे मोती घेतलेले आहे. तिघही मोती 5 नंबरचे आहे आणि डिझाईनमध्ये घालायला हे गोल्डन मोती घेतलेले आहे, हे 4 नंबरचे, नायलॉन धागा, कात्री आणि सुई. चला तर मग आपण आता महिरप बनवायला सुरुवात करू. त्याच्या तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. हे पहा, सुई घेतलेली आहे. सुईमध्ये हा एवढा धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून 6 मोती मी धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे. आता आपल्याला त्याचा गोल बनवायचा आहे. तो गोल कसा बनवायचा पहा. ही गाठ आहे, गाठीजवळचा हा जो मोती त्याच्यातून सुई आपण अशी वरती बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला आणि आपण ह्या सगळ्या मोत्यांमधनं सुई परत एकदा बाहेर काढू आणि आपला गोल व्यवस्थित असा पक्का तयार होईल. हे पहा, मी सगळ्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपण ही सुई बाहेर काढून घेतली. हा असा आपला गोल इथे तयार झालेला आहे. आता आपण 5 पांढरे मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. डिझाईन एकदम सुंदर आहे, करून पहा. ही अशी डिझाईन आपण समईभोवतीची सुद्धा बनवू शकतो. मी ताटाभोवतीची बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला आवडल्यास तुम्ही करून पहा आणि कॉमेंट्सद्वारे मला कळवा तुम्हाला डिझाईन समजली की नाही, शिकवलेली आणि आवडली की नाही. हे पहा, हे 5 मोती आपण धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे. आता आपल्याला इथे एक रंगीत मोतीसुद्धा ओवून घ्यायचा आहे. आता मी इथे गुलाबी कलर घेतला आहे, पहा, बेबी पिंक कलर घेतलेला आहे. आणि परत आपण 7 पांढरे मोती एका साईडला ओवून घेणार आहे. एका साईडला 5 पांढरे, एक रंगीत आणि 7 पांढरे असे आपल्याला मोती ओवून घ्यायचे आहे. एकूण 13 मोती आपल्याला धाग्यात ओवून घ्यायचे आहे. हे 7 मोती आपण ओवून घेतले. आता आपल्याला काय करायचं, हा जो रंगीत मोती आहे त्याच्यातून आपण सुई बाहेर काढलेली, हा धागा आहे. तर आता आपल्याला विरुद्ध दिशेने सुई बाहेर काढायची आहे. तर आपण काय करणार आहे, ह्या इकडच्या दिशेने सुई आपण बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतली पहा आणि धागा ओढून घ्यायचा आहे.
हे पहा, एकीकडे 7 एकीकडे 5 असे पांढरे मोती आपले आहेत. आता आपण हे जे पहिले सुरुवातीला 5 पांढरे मोती ओवले होते, आपल्याला त्याच्यातून सुई काढून ह्या एका ओवलेल्या रंगीत मोत्यातून सुई बाहेर काढायची. आता आपण ह्या पाचही पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे खालच्या दिशेने. हे पहा, ही अशी सुई मी बाहेर काढली. ह्या रंगीत मोत्यामधून ही सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे दुसरा रंग घ्यायचा आहे. नाही, आता आपण इथे हा रंग घेतला, इथे हा रंग घेतला हिरवा. आता इथे आपण दुसरा रंग घेतला आहे गुलाबी. तर आता हा गुलाबी एक मोती आहे, तिथे हा एक गुलाबी मोती आणि 5 पांढरे मोती असा दुसरा गोल रंगीत मोत्यांचा करायचा आहे, 6 मोत्यांचा. त्याच्याकरता आपण 5 मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. हे 5 मोती ओवून घेतले पहा, आणि धाग्यात आधीचा आपला एक मोती, असे 6 मोती आपले इथे आहे पहा, 2 2 4 2 6. आता आपण परत ह्या एका मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली. हे पहा, विरुद्ध दिशेने मी सुई बाहेर काढते आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा आहे. आता आपण काय करणार आहे, ह्या एका रंगीत मोत्यातून आपण सुरुवातीला सुई बाहेर काढली. आता हे जे 2 रंगीत मोती आहे त्याच्या मध्यभागी आपल्याला सुई बाहेर काढायची. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली आणि धागा ओढून घेतला. आता आपल्याला इथे 3 पांढरे मोती ओवून घ्यायचे पहा. हे 3 पांढरे मोती आपण ओवून घेतले. एक रंगीत मोती घ्यायचा, तर मी हाच कलर घेतलेला आहे पहा, त्याच्यात एक घालणारा आणि एक गोल्डन मोती, असे आपण एकूण 5 मोती इथे ओवून घेतले. आता आपल्याला काय करायचं, हा गोल्डन मोती बाजूला करून हे जे वरचे सगळे मोती आहे ह्याच्यातून सुई बाहेर काढायची. हे सगळे मोती ह्याच्यातून सुई आपण वरच्या दिशेने बाहेर काढून घेणार आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. आता हा जो आपण एक गोल केला रंगीत मोत्यांचा, त्याच्यातून हा एक मोती आणि हा एक मधला मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आपल्याला. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली, मधल्या मोत्यामध्ये आपली सुई बाहेर निघाली. आता इथे परत आपल्याला आपण जसे इथे 5 पांढरे मोती ओवून घेतले तसे 5 पांढरे मोती परत ओवून घ्यायचे आहे.
हे 5 पांढरे मोती आपण ओवून घेतले. इथे आपण गुलाबी गोल केला, इथे हिरवा गोल केला. आता इथे परत हिरवा गोल आपल्याला नाही, आता परत आपण इथे हिच्यामध्ये हिरवा गोल बनवण्याकरता एक हिरवा मोती ओवून घेणार आहे आणि परत इकडे 7 पांढरे मोती ओवून घेऊ. हे 7 पांढरे मोती आपण ओवून घेतले आणि हा जो वरचा गोल केलेला आहे गुलाबी, त्याच्यातून ह्या मोत्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची. हे पहा, ही अशी सुई आपण परत बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. असा धागा ओढल्यानंतर परत आपण ह्या पाचही मोत्यातनं सुई बाहेर काढू. हीच पद्धत आपल्याला पूर्ण रांगोळ होईपर्यंत करायची आहे. ह्या 5 मोत्यातून मी सुई बाहेर काढून घेतली. हे ओलेले 5 पांढरे मोती, ह्याच्यातनं सुई आपण परत बाहेर काढून घेतली आणि हा एक रंगीत मोती, ह्याच्यातनं सुद्धा सुई बाहेर काढून घेतली. पहा, ही अशी सुई काढून घेतल्यानंतर आता इथे परत 5 हिरवे मोती आणि हा एक मोती, 6 मोत्यांचा गोल करायचा आहे. हे पहा, हा माझा इथे गोल तयार झालेला, हा एक गोल तयार झालेला आहे. आता इथे मी परत 5 पांढरे मोती ओवून घेते. 2 गोल मी तुम्हाला अजून करून दाखवते आहे. हे 5 पांढरे मोती ओवून घेतल्यानंतर एक हा हिरवा मोती मी ओवून घेतला. पहा, आता इकडे आपण 7 पांढरे मोती ओवून घेऊ. हे 7 पांढरे मोती ओवून घेतलेले आहे. पहा, आणि हा जो आपण गुलाबी मोती ओवलेला आहे, हा गोल केला आहे गुलाबी मोत्यांचा, त्याच्यातून आपल्याला सुई परत बाहेर काढायची आहे विरुद्ध दिशेने. तर मी ही अशी सुई बाहेर काढून घेतली ह्या मोत्यातून. हे पहा, अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा आहे. आता आपल्याला परत हे 5 मोती आहे पांढरे, त्याच्यातून सुई बाहेर काढायची आणि ह्या एका रंगीत मोत्यातून काढायची. हा एक ओवलेला रंगीत मोती, त्याच्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. सगळ्या मोत्यांमधनं सुई आपली निघणार नाही, त्याच्याकरता आपण आधी पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेतली आणि उरलेला हा एक रंगीत मोती, अशा आपल्या पाकळ्या तयार होतात. एक गोल करायचा, एक पाकळी करायची, परत एक दुसरा कलरचा मोती ओवायचा. आता आपण ह्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढली. आता इथे आपल्याला एक गोल बनवायचा आहे, तर हा एक मोती आहे. आता आपण परत 5 हिरवे मोती धाग्यामध्ये ओवून घेऊ आणि गोल पूर्ण करून आपली ही ताटाभोवतीची डिझाईन तयार होत आलेली आहे. 5 मोती आपण ओवून घेतले आणि ह्या मोत्यातून सुई आपण बाहेर काढून घेणार आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला आणि आता आपण ह्या मोत्यांमधनं सुई बाहेर काढून घेऊ आणि गाठ पाडून घेऊ. अशा प्रकारे आपली ही ताटाभोवतीची सुंदर नाजूक अशी महिरप इथे झालेली आहे. आता मी इथे गाठ पाडून घेणार आहे. पहा, तुम्ही महिरप करून पहा आणि मला कॉमेंटद्वारे कळवा. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेऊ. अशा प्रकारे आपली सुंदर अशी महिरप इथे तयार झालेली आहे. हा पहा, नाजूक अशी ताटाभोवतीची नवीन प्रकारची महिरप. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.